देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
वझर आघाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक 14 जानेवारी ते 21 जानेवारी ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत भगवान बाबा आणि वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे. या तपमूर्ती सोहळ्यानिमित्त दिनांक 20 जानेवारी रोजी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन हरिभक्त पारायण रामायणाचार्य उद्धव महाराज चोले यांच्या हस्ते झाले. या शिबिरात डॉक्टर चांगाडे साहेब, MD medicine, Changade hospital Mehkar, doctor Yewale Saheb, MS ortho, Yewale hospital Mehkar, doctor Jay Aghav, Gitai hospital Lonar, doctor Swapnil Sanap, Nileshwari hospital Lonar, doctor Vrinda Aghav, MBBS, Chhatrapati Sambhajinagar, doctor Pravin Aghav, Muktai hospital Kingaon Jattu, doctor Keshavrao Aghav, Wazar Aghav, doctor Kangne Saheb, Wazar Aghav, Amol Aghav, Ishwari medical Wazar Aghav यांनी मोफत तपासणी करत रुग्णांना मोफत औषधी वाटप केले. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी रघुनाथ आघाव, लोणार.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.